खा भाई मस्तपैकी.
तुम्हाला असं वाटत होतं?
हाय चलो भाई, चलो चलो.
नमस्कार गाईज, मी गौरव राणे, चंदू जाधव, बाळा जाधव आणि आमचा ऋषी सुपेकर. आज आम्ही आलो इथं माझ्या आईसोबत संतोष भंडारी आणि ही माझी छोटी लिटिल सिस्टर <coughs> सीता भंडारी. आम्ही यांना खायला द्यायला आलोय आज.
भाई, सध्या नाही, दररोज घरीच करायला लागलो भाई आता.
येस, बॉडी बनवायचं ना आपल्याला.
येस भाई.
जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. मॉर्निंगला वगैरे मस्त वॉकिंग साठी वगैरे आलो होतो. बघा, मस्तपैकी दादा ते पूजा करतायत. सो म्हटलं चला फिरूयात थोडस. बघा, इकडे या साईडला मस्तपैकी छान हे मध्ये जाऊयात आपण. थोडस सकाळी सकाळी मस्त आंघोळ करून आलो आज तर. म्हणजे डेली काय होतं, आंघोळ करायच्या आधीच आपण वॉकिंग वगैरे करतो आणि नंतर मग वॉकिंगला वगैरे येत असतो. पण आज सकाळीच मस्तपैकी आंघोळ वगैरे करून घेतली, फ्रेश झालो आणि नंतर मग मी वॉकिंग साठी वगैरे आलो होतो. छान प्रकारे वॉकिंगला वगैरे पाहते येते. बघा समोर तुम्ही एकदम इथनं जर सरळ तुम्ही गेलेत ना या साईडला, बघा मी तुम्हाला थोडस झूम करून दाखवतो. हा पूर्ण पाथ आहे, वॉकिंग साठी वगैरे पाथ दिलेला असतो हा. चला थोडस आपण या साईडने फिरूयात वगैरे. इथं पण बघा मस्त ब्रिजच्या खालीच महात्मा ज्योतिबा फुले उड्डाण पूल आहे हा. तिथेच खाली मस्तपैकी छान व्ह्यू दिसतोय वगैरे तुम्हाला. बघा तिथनं जर तुम्ही जर व्यवस्थित वगैरे बघितलं ना, पूर्ण छान व्ह्यू दिसेल तुम्हाला. अगदी पुलाच्या खालीच आहे आणि हा हायवे आहे बघा. सो चला थोडस अजून फिरूयात. फिरलो मी तिकडे, म्हटलं चला अजून थोडस फिरूयात वगैरे. बघा इथं तुम्ही बघू शकता या प्रकारे सकाळ सकाळी फिरायला आला ना खूप छान वाटतं. मस्तपैकी वातावरण आहे. चला आता इथनं आपण चढूयात. आहेस. सकाळ सकाळी फिरण्याची मजा ना वेगळीच असते. म्हणजे मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं की आपण फिरायचं, कारण थोडस मूड वगैरे पण फ्रेश होऊन जातो आपल्याला. बरेच लोक वगैरे येत असतात. आणि समोर जर तुम्ही बघितलं ना, बघा ते ऑटोवाले काका आहेत, साईबाबाचं मंदिर आहे तिथे बघा. थोडस साफसफाई वगैरे करतायत, पूजा वगैरे करतायत ते. ते पण आता ऑटो वगैरे घेऊन निघतील. सो त्याच्यामुळे ते देवाची पूजा वगैरे करतायत. चला आता अजून थोडस फिरूयात आपण आणि नंतर फिरल्या वगैरे गेलं की मग आपण जाणार आहोत रूम वरती जाऊयात आपण. ठीक आहे, चला आपण पण थोडस पाय वगैरे पडून घेऊयात. साईबाबाचं मंदिर दिसतंय ना. सो बघा दादां ते मस्त पूजा वगैरे करतायत, थोडं साफसफाई वगैरे करून घेतली दादां त्यांनी. त्यांनी पूजा वगैरे करतायत. I think ऑटोवाले असतील ते बघा मस्तपैकी. चला आपण पण थोडस दर्शन वगैरे घेऊयात.
चला, पाय वगैरे पडले आहेत. दादा ते आपल्याला टीका वगैरे लावून देत आहेत. Thank you दादा. चला, आपण पाय वगैरे पडले आहेत, जाऊयात आपण आता रूमला जाणार आहोत आपण आता. थोडस दूर असल्यामुळे ना बाईक वगैरे घेऊनच येतो इकडे, म्हणजे फिरायलाच येतोय, बट थोडस अंतर खूप जास्त दूर असल्यामुळे इकडं, कारण वातावरण खूप छान आहे म्हणून इकडे या साईडला फिरायला वगैरे येत असतो मी. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता. रूमवरती पोहोचलोय. चला म्हटलं इथे रेनकोट वगैरे होता बघा इथे या साईडला, कारण आता पाऊस वगैरे तर बंद झालाय. चला म्हटलं रेनकोट वगैरे जो आहे तो आपण मस्तपैकी वॉश करून रूममध्ये ठेवून देऊयात त्याला. ठीक आहे. सो आता रेनकोटची काही गरज नसणार आहे, त्याच्यामुळे त्याला मस्तपैकी वॉश करून वगैरे आपण ठेवून देऊयात. आणि आता डायरेक्ट पाऊस वगैरे आणि दादा त्यांचे बघा जॉबला चालले आहेत, गाडी वगैरे पुसण्याचं काम चालू आहे. सो चला आपण पण जाऊयात आता वरती. काय म्हणता दादा, जॉब? <laughs> कुत्रे वगैरे येतात पार्किंगमध्ये, बाईक वगैरे वरती घाण करून ठेवतात, लघवी करून दिली. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता वरती. बाहेरून फिरून वगैरे आलो आणि नंतर मग नाश्ता करायला खाली आलो होतो. नाश्ता वगैरे झाला आपला आणि आता रूमवर जाणार आहोत आपण. अनेक लोकांना काय वाटतं माहितीये का की आपल्याला आपलं करिअर बदलायचं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, करिअर हे फक्त घरात बसून बदलत नसतं. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात आधी तुमचा माइंडसेट बदलावा लागेल. कारण ते असेच विचार करत असतात की अपॉर्च्युनिटी जी आहे ना ती आपली वाट पाहते. <laughs> अपॉर्च्युनिटी वाट वगैरे काय पाहत नसते, तिला पकडावं लागतं. आणि ह्या गोष्टी ज्या असतात ना ह्या फक्त घरात बसून वगैरे होत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. कारण मेहनत घेतल्याशिवाय कोणतंही काम तुम्हाला पॉसिबल नाही. आणि अनेक लोक असतात जे आता ब्लॉगिंग वगैरे करताना पण बरेच लोक असे असतात त्यांना वाटतं की काय करतोय वगैरे. आता तुम्ही इकडे बघा समोरच काकांचे काम वगैरे चालू आहे, इकडे बघा म्हणजे दुकानाचं काम वगैरे चालू आहे. तर दिवसभर 500-600 रुपयामध्ये दिवसभर लोक काम करतात आणि पूर्ण लोक वगैरे त्यांना बघत असतात, त्यांना लाज वाटत नाही. आणि काही लोक असे असतात जे ब्लॉगिंग वगैरे करणारे असतात ना त्यांच्यावरती हसत असतात. सो ठीक आहे, त्यांना हसू द्या वगैरे. आता तुम्ही समोरच बघा इथे काम चालू आहे, दिवसभर काम करतील काका ते, म्हणजे 400 ते 500 रुपयामध्ये दिवसभर काम वगैरे करत असतात. सो जर 400-500 रुपयामध्ये काम करताना जर त्यांना लाज वाटत नसेल तर आपण आपल्याला का लाज वाटायला हवी? बिनधास्त कॅमेरा घेऊन बाहेर या, कारण मेहनत केल्याशिवाय कोणतंही काम तुमचं सक्सेस होणार नाहीये. मेहनतीला पर्याय नाहीये. मेहनत करत राहा, नक्कीच एक ना एक दिवस तुम्ही सक्सेस व्हाल. तुम्ही बघू शकता किती उन्हामध्ये काम वगैरे करत असतात. कारण कसं असतं, स्वतःच्या पोटा पाण्यासाठी, आपल्या परिवारासाठी एवढ्या उन्हातान्हामध्ये, आणि ते पण बघा वरती पत्रावरती बसून, म्हणजे तो पत्रा खाली जाईल की काही याची काळजी न करता स्वतःच्या परिवारासाठी मेहनत वगैरे करत असतात. सो बघा, म्हणजे कष्ट केल्याशिवाय कुठेही पर्याय नाही तुम्हाला, कष्ट हे करावंच लागणार आहे शेवटपर्यंत. चला आपण पण आता रूममध्ये आलेलो आहेत. चला आपण पण आता थोडंसं आपली कालची जी क्वेश्चन पेपर राहिलेली होती अपूर्ण, ते आता आपण कंप्लीट करूयात, कारण सॅटर्डेला टेस्ट असल्यामुळे क्वेश्चन पेपर वगैरे कंप्लीट करावं लागेल. आता मस्तपैकी टॅब वगैरे काढणार, क्वेश्चन पेपर टायपिंगला सुरुवात करूयात आपण. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर. टिफिन घेण्यासाठी आलो होतो खाली. आपला रूममेट पण एक आजारी आहे, त्याच्यासाठी पण टिफिन घेऊन घेऊयात म्हटलं. एक बांधलाय, आता काही ते दुसरं टिफिन वगैरे बांधतायत आपला. खूप ऊन आहे आज, बघू शकता तुम्ही इकडे बघा, ऊन खूपच जबरदस्त आहे. ठीक आहे, टिफिन वगैरे घेऊयात आपण आणि जाऊयात रूमवरती. टिफिन वगैरे घेतलाय आपण. मित्र थोडंसं त्याची तब्येत वगैरे बरी नाही, तर चला म्हटलं मेडिकलला जाऊयात वगैरे, त्याला टॅबलेट वगैरे घेऊन घेतोय. सो टॅबलेट वगैरे घेऊन घेऊयात आपण, त्याची थोडीशी तब्येत वगैरे बरी नाही. तर आपल्याला चेस्ट कोल्ड द्या ना दोन टॅबलेट. चेस्ट कोल्ड वगैरे. चला आपण टॅबलेट वगैरे घेऊन घेऊयात त्याच्यासाठी, कारण त्याला थोडंसं बरं वाटत नाही. आज तो जॉबला वगैरे काय गेला नाही, घरीच राहिलाय. सो घेऊयात आपण टॅबलेट वगैरे. जेवण वगैरे झालं आणि नंतर फ्रेश वगैरे होऊन गेलो. चला म्हटलं आता क्लासवर पण जायचं, वेळ झालाय आपला. 3 वाजण्यात आले आहेत, अजून 10 ते 15 मिनिट आहेत, पण 15-20 मिनिट आपण आधीच निघणार आहोत. ठीक आहे, चला जाऊयात क्लासवरती, भेटूयात आपण. क्लासवरती आलो होतो आणि सर्व लेक्चर वगैरे झालेत आणि नंतर आमचे सुरेश सर थोडेसे फोटो एडिटिंग वगैरे, व्हिडिओ एडिटिंग वगैरे कसं करतात ते थोडंसं मला सांगत होते. ते झालं आणि नंतर आपण मग आता काय करूयात, लेक्चर वगैरे झालेत की मग नंतर आपण रूमवरती जाणार आहोत आपल्या. ठीक आहे, क्लास वगैरे सुटला आणि नंतर मेसवरती गेलो, टिफिन वगैरे घेऊन आलो. चला रूमवरती कोणी आलंय का? भाई झोपलाय, त्याला आजारी तो, त्याला झोपू द्या. अरे भाई काय चालू आहे भाई? मस्तपैकी हे देखो भाई सलाड वगैरे. इथं काय दे आज. चला भाऊ मस्तपैकी रूमवरच आज स्वयंपाक वगैरे करतोय.
भाई, सध्या नाही, दररोज घरीच करायला लागलो भाई आता.
येस, बॉडी बनवायचं ना आपल्याला.
येस येस भाई, बनवा मस्तपैकी. चला, आपण पण थोडा फ्रेश वगैरे होऊयात आणि नंतर जेवण वगैरेला बसणार आपण. ठीक आहे, चला जेवण वगैरे झालंय आपलं. खाली आलो होतो मग ते आता परत आपण जाऊयात. डॉग वगैरे जे असतील त्यांना आपण.
डॉगला पण दाखवलं.
येस, वाव, त्याने बघा आपल्याला डॉग मिळाला इथे. काय नाव आहे भाई त्याचं?
जिगी नाव आहे.
जिगी का? पकडत वगैरे नाही ना भाई?
नाही नाही, काही
नाही का? वाव, किती छान आहे बघा. वाव, मस्त केस वगैरे खूप छान आहे त्याच्याले.
लाव ना हात बिंदास.
नाही ना, काय करणार नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
वाव, छान आहे. आता आम्ही पण ते डॉग वगैरेला मावशी ते ना खायला वगैरे टाकतात ना, जे स्ट्रीट डॉग वगैरे असतात ते, त्याच्यासाठी वगैरे येतात मावशीन ते येतात.
हा हा
चला आपण जाऊयात, मावशीन ते निघालेत की मग आपण पण निघूयात. ठीक आहे. काय नाव?
रोहन.
रोहन का? हाय भाई, रोहन भाई गौरवचा मित्र आहे. चला बघा मावशीन ते इथं. मग गौरव भाई तर खतरनाक ब्लॉग करतोय भाई. काय म्हणतो भाई?
आज आम्ही आलोय आमच्या डॉग्सला खायला द्यायला.
बघा इथं मस्तपैकी मावशीन
बघा कसं डॉग.
आम्ही रोज येतो, पण मी एकटी येते, पण हे कोणीच येत नाही, मी एकटी येते रोज.
ते रोजच येतात मावशी. हो का? मावशीन त्या रोजच येतात, बाकी आज फक्त फिरायला वगैरे आलेत आमच्या बरोबर. चला मावशीन ते बघा मस्तपैकी डॉग वगैरेला खाऊ घालतायत. बघा हे बघा, हे बाकीचे आपले मित्र वगैरे इथं सोबत येतात मावशीन त्यांच्या सोबत सगळेजण. चला बघा, बघू शकता तुम्ही मावशींनी मस्त टोपी वगैरे घातली, थंडी वगैरे वाजते. हे बघा मस्त पळत आलेत भाई डॉगी वगैरे. हे बघा, बघू शकता तुम्ही इकडं आलेत मस्तपैकी. मावशींना बघताच पळत आलेत भाई. चला आता मावशीं ते त्यांना खायला वगैरे घालतील तिथनं. हे बघा मित्र वगैरे आलेत आपले, सगळे सोबतच असतात संध्याकाळी वगैरे. मावशीं ते त्यांना खाऊ घालतायत. चला टाकतायत मावशीं ते त्यांना खायला वगैरे देत आहेत.
नमस्कार गाईज, मी गौरव राणे, चंदू जाधव, बाळा जाधव आणि आमचा ऋषी सुपेकर. आज आम्ही आलो इथं माझ्या आईसोबत संतोष भंडारी आणि ही माझी छोटी लिटिल सिस्टर सीता भंडारी. आम्ही यांना खायला द्यायला आलोय आज.
चला निघाले सर्वजण आता बघा, आपण पण निघूयात. चलो गाईस.
चला, मावशी त्या पण निघाल्यात एकदम कडक.
पुण्यामध्ये खूप थंडी आहे.
खूपच थंडी आहे. ते बघा, मित्र वगैरे इकडे येत आहेत. खा बाई मस्त पैकी.
तुम्हाला असं वाटत होतं
चलो भाई, चलो चलो, खा खा खा. चला, 1 वाजलेत, आपण आता जाऊयात रूम वरती. सगळे निघतायत आता मस्तपैकी. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला भाई, आपला ब्लॉग आता एंड करतोय आपण.
राहिलंय तिथलं आपलं.
राहिलंय का ते? चला, आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय लोक.
बाय.
चला, bye bye, good night.
चला तिथं त्या.
चलो, बाय बाय.